लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न किताब द्या, अशी मागणी माजी आमदार नरसय्या आडम यांनी केली आहे.
महाराष्ट्रातली लोककला साता समुद्रापलीकडे नेणारे अण्णाभाऊ साठे हे खऱ्या अर्थानं भारतरत्न आहेत. मात्र त्यांना देशाच्या सर्वोच्च सन्मानापासून आज मितीस वंचित ठेवलं गेले. यासाठी दरवर्षी माकपच्या वतीनं केंद्र सरकारकडे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्या अशी मागणी सातत्यानं करत आहोत. याबाबत शासन गांभीर्यानं दखल न घेतल्यास लोककलावंतांचा मोर्चा संसदेपर्यंत घेऊन जाण्याचा निर्धार माकपनं केला, असं मनोगत माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी अभिवादनाप्रसंगी व्यक्त केलं.
म्हणून मी अण्णाभाऊ साठेंना जन्मदिवसा दिवशी भारत सरकारकडे मागणी मागतो, त्यांना भारतरत्न म्हणून ही पदवी देण्यात यावी. जगातला असा एकही कलाकार नाही की तळ्यात येऊन आकाशापर्यंत उडी घेतलेला फक्त अण्णाभाऊ साठे नाही आहे.
माकपच्या दत्तनगर येथील पक्ष कार्यालयात जिल्हा सचिव कॉम्रेड एम एस शेख यांच्या नेतृत्वाखाली चळवळीतील कार्यकर्ते कॉम्रेड बाबूराव कोकणे, कॉम्रेड अभिजित निकंबे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तत्पूर्वी भैया चौक येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.